चला, एक पातेली मलाई गोळा झालेली आहे. म्हटलं आता उन्हाळ्याचे दिवस आहे, मग लवकरच तूप बनवून घेते, कारण जास्त दिवस राहिलं की मग ते वास यायला लागून जातो. म्हणून हे 15 दिवसाचा गोळा झालेला आहे. मग थोडं का तूप पडे ना, पण मी आता काढून घेणार आहे. बघा, मिक्सरचं भांडं घ्यायचे, त्याच्यामध्ये 2 चम्मच आपल्याला मलाई टाकायची. त्यानंतर त्याच्यामध्ये ना 1 ग्लास पाणी, त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि आपल्याला हे ना मिक्सरमधून लोणीचा गोळा तयार करून घ्यायचे. काही नाही, फक्त 1 सेकंदात फिरवलं की लोणीचा गोळा तयार होऊन जातो. असा हाताने आपल्याला थोडासा वेळच लागतो, म्हणून मिक्सरमधूनच काढून घ्यायचे. हे बघा, असा मिक्सरमधून मी लोणीचा गोळा तयार करून घेतलेला आहे. हे बघा, इथं टाकते मी. तर अशा प्रकारे सर्व काही मलईचे मी असा लोणीचा गोळा तयार करून घेणार आहे. आपण आहे ना एकाच याच्यामध्ये तीन वस्तू, तीन प्रकार बनवणार आहे. तूप पण बनवणार आहे, ताक पण बनवणार आहे आणि ताकाची कढी कशी बनवते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओद्वारे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, आता आहे ना सर्व काही मी असं मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता हा लोणीचा गोळा आहे ना आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व काही लोणीचा गोळा आहे ना काढून घ्यायचा आहे. मी आहे ना 1 महिनाभर गोळा होऊ देते तूप, त्याचा मलाई, त्यानंतरच मी काढते. पण आता कसं आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, मग वास यायला लागून जातो, मग लवकरच 15 दिवसानंतरच काढून घेते मी. तर तरीसुद्धा पावशेर 500 ग्रॅम तूप आपल्याला सहज निघू शकतं. तर बघा, सर्व काही लोणीचा गोळा मी आता काढून घेतलेला आहे एका पातेलीमध्ये आणि बघा ताक झालेलं आहे. ताक मी आता साईडला ठेवलं आणि लोणीचा गोळा मी आता गॅसवर तूप बनवण्यासाठी इथं ठेवला. मी ना आधी पण तुम्हाला हे व्हिडिओ टाकलेले, 2-3 व्हिडिओ टाकले गेले, पण आज मला व्हिडिओ बनवायला पण काहीच होतं नाही, म्हणून मग मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तर चला, अशा प्रकारे बघा आता हे अशा प्रकारे तूप मी बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला ना एक छान मस्त स्वच्छ अशी पातेली घ्यायची आणि त्या पातेलीमध्ये ना गाळणीने हे तूप आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि घरचं तूप म्हणजे खूपच छान राहतं. विकतचं आणलं म्हणजे त्याच्यामध्ये थोडंफार मिक्स राहतंच, तर हे आपलं घरचं तर घरचं राहतं. हे बघा, इतकं प्युअर तूप निघतं ना, पूर्ण म्हणजे आपलं पूर्ण प्युअरच तूप निघतं. आणि मी काय गाईचं दूध घेत नाही, म्हशीचं दूध घेते, म्हणून हे ना जास्त पांढरं शुभ्र दिसतं. गाईचं दूध जर राहिलं ना तर ते तूप आपल्याला पिवळं पिवळं दिसतं, पण ते गाईचं छान राहतं. पण आता म्हशीचं दूध वापरतो आपण म्हणल्यावर मग ते म्हशीचंच दुधाचं मग ते साळ गोळा होते, मग ते तूप पांढरं पांढरंच दिसतं, ते खूप छान पांढरं दिसतं. पण हे बघा, मी आता गाळणीने तूप गाळून घेतलेलं आहे. अजून जेवण बनवायचं बाकी मला, तर आज आहे ना जास्त काही बनवायचं नाही जेवण पण. तर यांच्यासाठी मी आहे ना शेवाड्या बनवून दिलेल्या आहे. तर आता आहे ना फक्त मेथीची भाजी थोडीशी बनवायची. बघा, खूपच छान मस्त पांढरं शुभ्र तूप आलेलं आहे आपलं, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता याला गार होईपर्यंत राहू देईल मी आणि नंतर मग डब्यामध्ये भरेल. चला, तूप काढून साईडला ठेवलं मी. आता मेथीची भाजी बनवणार. इथं मेथीची भाजी भिजायला घातली मी, स्वच्छ निवडून घेतली होती, पाण्यामध्ये भिजत घातलेली. तोपर्यंत मिरच्या टमाटे कापून घेते मी. मिरच्या टमाटे कापून झाल्यावर ही भाजी आहे ना अशी थोडीशी केली ना तर खूप छान लागते. आणि या दिवसाची भाजी तर कोण म्हणतं कडू लागते, अजिबात कडू लागत नाही, खूपच छान लागते. तर बोलण्या बोलण्यामध्ये ना व्हिडिओ माझा आहे ना बंदच राहून गेला होता. तर कांदे, मिरच्या, टमाटे, जिरं, लसूण टाकलं गेलं आणि व्हिडिओ बंद होता, त्यासाठी सॉरी. तर आता मी ते सर्व काय टाकलं गेलं होतं. आता मी मेथीची भाजी टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरता आणि छान अशी मस्त परतून द्यायची आहे. ही मेथीची भाजी आहे ना यांना आवडत नाही, तर यांच्यासाठी आहे ना मी शेवाड्या बनवून दिलेल्या होता. आमच्या दोन जणांसाठी आम्ही मेथीची भाजी बनवतो आहे. तर बघा, आता थोडंसं मीठ टाकलं आणि अर्धा ग्लास पाणी. पाणी पण आहे ना शिजण्यासाठी पाणी टाकलं मी. भाजी खूप छान मस्त होती, हिरवीगार भाजी होती. आता अर्धा ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे शिजण्यासाठी. चला, आता मी भाजी झाकून देते. भाजी होण्यात आलेली आहे आपली. आता मी भाजी झाकून देते. त्यानंतर मला आहे ना दोन तीन चपात्या पण करायच्या आहे. पीठ भिजायचं बाकी आहे, तर दोन तीन चपात्या पण करायच्या आहे मला. आता झाकते. चला, तुम्हाला सांगितलं ना मी तूप काढलं ना, त्याचं हे ताक पडलं होतं. तूप साईडला झालं की ताक निघतं ना, ते तुम्हाला दाखवलं तेव्हा मी. तर त्या ताकाचीच मला कढी बनवायची आहे आता. तर हे बघा, ताक मस्त गोठून घेतलेलं आहे मी. आता 1 कप मलाई घेतली मी, छोटा कप आहे, 1 कप दुधावरची साय घेतलेली आहे मी. तिला आता पातेल्यामध्ये टाकते आणि छान मस्त अशी फेटून घेते तिला. ही दुधावरची साय कधी टाकली ना कढीमध्ये, तर आपली कढी इतकी छान लागते ना, तर जे कोणी नाही खातील ना ते सुद्धा खायला लागतात कढी आणि खूप आवडीने खातात. तुम्ही एवढं मोठं जरी पातेलं भरून घेतलं ना तरीसुद्धा पूर्ण कढी संपून जाते. तर ही मलईला मी आता आहे ना चांगली छान मस्त अशी फेटून घेतलं. थोडंसं ताक त्याच्यामध्ये टाकून अजून पूर्ण मिक्स करून घेते. तर असं पूर्ण अजून फेटून घ्यायचं आहे. तर आमच्या घरी ना अशीच बनवलेली कढी आवडते. कधी पण मी तूप काढलं का त्या ताकाचंच मी कढी बनवते. तर हे बघा, हे आता साय इथं टाकायची आपल्याला कढीमध्ये. माझ्याने आज झालं असं, मी तर व्हिडिओचं शूट करायला ठेवलेलं होतं आणि ते बॅकचं बटन बंदच राहिलं माझ्याने. आणि मला वाटतं आहे की मोबाईल चालूच आहे. आणि मी कलचवायला ठेवलं मस्त, ते छोटंसं कलचवायचं ते भांडं ठेवलं गॅसवर, गॅस पेटून आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं, कढीपत्ता टाकलं, जिरं टाकलं, राई टाकली आणि मग त्यानंतर मग ते सर्व काय तडका मी आहे ना ताकामध्ये टाकला. आणि तेव्हा बघते व्हिडिओ तर बंद आहे. आता काय करू म्हटलं, चला जाऊ द्या. तर त्याबद्दल पण सॉरी. तर आता मी मीठ टाकलं. आता हिला आहे ना छान असं उकडी येईपर्यंत उकळू द्यायचे. गॅस फुल करते मी, कम केलेला होता मी गॅस, कारण की कढी ओतून जाईल म्हणून. पण आता जवळच उभं राहावं लागणार आहे, कारण की ना आपण कढीला आहे ना असं चमच्याने हलवतच राहायचं आहे थोडं थोडं थोडं. तर अशी छान मस्त अशी धीरे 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 वर येते ना, मस्त कढीला फुगारा येतो. लगेच बंद करायचं. कढीला आहे ना कधीही उकड फुटू देऊ नये. तर मी आता थोडंसं बेसनचं पीठ, घट्टपणा यायसाठी थोडंसं बेसनचं पीठ मी पाण्यामध्ये गोळ करून इथं टाकलेलं आहे. म्हणजे ना आपली कढी मस्त दिसायला पण सुंदर दिसते आणि घट्टपणा पण वाढतो, त्यासाठी टाकलेलं आहे मी. शेंगदाण्याचे कूट पण टाकतात. चला तर मग आता सकाळी मेथीची भाजी करून झाली होती. दिवसभर तर इकडे फिर, तिकडे फिर, तिकडे फिरण्यातच गेला माझा अख्खा दिवस. तर गावाला जायची तयारी करायची आहे ना, गडावर जाते मी, सप्तशृंगी मातेच्या गडावर पायी पायी यात्रेला. तर त्याच्यासाठी तयारी चालू आहे माझी. तर बघा, गॅस पेटवून मी तर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये राई टाकली, अद्रक लसणाची पेस्ट टाकली, जिरं टाकलं. आता टमाटे टाकते मी. कढी आणि खिचडी बनवायची मला. सकाळी मेथीची भाजी खाल्ली, तर आता कढी खिचडी बनवायची आहे.
टमाटे टाकले, कढीपत्ता टाकला आणि छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. कढी खिचडी आहे ना, खिचडीमध्ये कढी खूप छान लागते. मी आंबट गोड काय बनवत नाही, आम्हाला आहे ना थोडीशी आंबटच कढी आवडते, गोड कढी आवडत नाही. त्यासाठी मी आहे ना गोड साखर वगैरे काहीच काही टाकणार नाही कढीमध्ये. तर बघा आता मी थोडीशी हळद टाकली, थोडासा मसाला टाकला आणि साईडला पाणी गरम करायला ठेवलेले आहे. तांदूळ पण मी छान मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आधी तांदूळ परतून घेते चटणी बरोबर, कढीपत्ता बरोबर छान मस्त असं परतवत राहायचं आहे तांदूळला. तर साईडला मी आता इथं आहे ना गरम पाणी करून ठेवलेलं आहे. कोथिंबीर पण माझी आहे ना संपलेली आहे. कोथिंबीरवाला दारावर आता लॉरीच येत नाही आहे, तर बाजारात पण जायचं जमत नाही माझंवाला. तर चला आता छान मस्त तांदूळ परतून झालेले आहे. मी आता गरम केलेलं पाणी इथं टाकणार आहे. 2 ग्लास पाणी, 2 वाट्या तांदूळ आहेत आपले, तर 2 ग्लास पाणी मी इथं टाकणार आहे. आता आहे ना खूप छान मस्त असं परतवून कुकरचं झाकण लावून देणार मी आता. त्यानंतर मला अजून कढी पण बनवायची आहे. रात्रीचे 8 वाजून गेलेले आहे. तर ही खिचडी झाली का कढी बनवायची. मी खिचडी बनवलेली आहे, मसाले भात पण बनवतो आम्ही. एवढे त्याच्यामध्ये डाळ राहत नाही. डाळ टाकली का ती खिचडी म्हणली जाते, डाळ नाही टाकली का तो मसाले भात म्हणला जातो. म्हणून मग डाळ टाकून खिचडी बनवलेली आहे मी. तर चला झाले आपली इथं खिचडी. आता कुकरचं झाकण बंद करते मी. कुकरचं झाकण बंद केलं का 3 शिट्ट्या झाल्या का मग खिचडी पूर्णपणे आपली होऊन जाते. तर आता मी कुकरचं झाकण इथं लावणार आहे. आता सध्या तर आहे ना घरामध्ये तिकडं कूलर चालतो, तिकडं AC चालते, इकडे फॅन चालतात, आवाजच याच्यामध्ये.